विधानसभा निवडणुकीसाठी वीस तारखेला मतदान आहे. उमेदवारांची, कार्यकर्त्यांची, सर्वांचीच धाकधूक वाढत असताना देखील अनेक उमेदवार जोरात प्रचार करताना सुद्धा पाहायला मिळत आहेत. असेच एक तरुण तडफदार उमेदवार siddharth shirole आपल्यासोबत आहेत, जे शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातून लढत आहेत. कसं वातावरण आहे, काय तुम्हाला मतदारसंघात दिसतंय आणि काय तुम तुम्हाला काय अपेक्षा आहे की मतदाराकडून तुम्हाला ते विजयी करतील?
नाही, आता प्रचार हा अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि मी पाहिलं की गेल्या तीन आठवड्यामध्ये जो वाढता प्रतिसाद मिळतोय, जागोजागी आम्ही लोकांपर्यंत पोचतोय, पदयात्रा करतोय आणि ज्या पद्धतीचा उत्साह हा उत्स्फूर्त जाणवतोय, मला पूर्ण विश्वास आहे की बहुमताने जास्तीत जास्त मताधिक्याने आपण शिवाजीनगर मतदारसंघामध्ये निवडून येऊ.
असा काय आत्मविश्वास आहे की तुम्ही पाच वर्षात तुमची आमदारकीची सोबत आहेच, अनुभव आहेच, काय कामं झाले त्याच्यामुळे आपण मतदारांना अपील होऊ, मतदार आपल्याला पुन्हा संधी देतील, असे काय कामे मतदारसंघात झाले?
मुळामध्ये आपण एकतर मी गेले पाच वर्ष सातत्याने स पूर्ण मतदारसंघामध्ये माझा संपर्क ठेवलेला आहे. त्याच पद्धतीने समजा विकास कामं पाहिली तर आपण दोन्ही भागामध्ये म्हणजे सेवा वस्त्यांमध्ये जवळजवळ आपण शंभर कोटीपेक्षा जास्ती निधी हा फक्त सेवा वस्त्यांमध्ये आपण वितरित केला आहे, ज्याच्यामध्ये आपण ड्रेनेजची कामं, पाण्याच्या पाण्या पाण्याच्या लाईनची कामं, स्वच्छतागृहाची कामं, सी सी टी व्हीची कामं ही सगळी आपण लावलेली आहेत. त्याच पद्धतीने आपल्या ज्या ट्रान्सपोर्टेशनच्या बाबतीत असेल तर शिवाजीनगर हिंजवडीची मेट्रो ही आता जूनमध्ये सुरू होणार आहे. Pune युनिव्हर्सिटीचा फ्लायओव्हर हा सुद्धा आता जानेवारी एंडला सुरू होणार आहे. जुना मुंबई पुणे Pune हायवे याचं जे रुंदीकरण आहे ते कंप्लीट झालेलं आहे. त्याच पद्धतीने रेंजहिल्स आणि खडकीला जे रेल्वे अंडरब्रिजेसचं वायडनिंग आहे ते तुझं ते सुद्धा आता काम त्याचं डी पी आरचं काम सुरू झालं आहे. ट्वेंटी फोर बाय सेवनच्या टाक्या उभारण्यात जवळजवळ पन्नास साठ टक्के त्याचं त्याचं काम झालेलं आहे. रिव्हर फ्रंटचं काम हे प्रगतीपथावर चालू आहे. परत एस टी पीचा जो प्रोजेक्ट आहे त्याचंसुद्धा काम हे सुरू आहे. तेव्हा बरेचसे जे अर्बन रिन्युअलचे प्रोजेक्ट्स आहेत, त्याचबरोबर बेसिक सोयीसुविधांचे जे काही कामं आहेत ती सगळी लागल्यामुळे मला विश्वास आहे की संपर्काच्या जोरावर आणि कामाच्या जोरावरती आपण जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येऊ.
काय असे दोन प्रोजेक्ट आहेत की तुम्ही निवडून आल्यानंतर हे करायचे आहेत आणि ते तुमच्या ड्रीम प्रोजेक्ट म्हणता येईल की शिवाजीनगर मतदारसंघासाठी याची आवश्यकता आहे, ते आपण केले पाहिजे?
नाही, नक्कीच आपला एक शिवाजीनगरचं एस टी स्टँडचा जो प्रोजेक्ट आहे तो थोडासा त्याला गती देणं फार आवश्यक आहे, कारण तिथे जे मल्टी मॉडल प्रोजेक्ट आपण जे इंटिग्रेशन करतो, एम एस आर टी सीची जी अख्खी बिल्डिंग आहे, एस टी स्टँड आहे आणि अंडरग्राऊंड मेट्रो आहे, त्याच्या कामाला प्रगतीपथावर न्यायचं आहे. त्याच पद्धतीने जे एस टी पीचा प्रोजेक्ट आपला जो कम्प्लिशनकडे न्यायचा आहे, जेणेकरून नद्यांमध्ये जे मैला पाणी जातं ते जाणार नाही. आणि ट्वेंटी फोर बाय सेवनच्या ज्या पाण्याच्या टाक्या आहेत त्या लवकरात लवकर उभ्या केल्या तर मला असं वाटतं की फार महत्त्वाचे प्रश्न हे पुढच्या दोन ते तीन वर्षात ॲड्रेस होतील.
अ, आता प्रचार अंतिम टप्प्यात आहे, पुढचा एकच दिवस राहिला आहे. कशा पद्धतीनं, कशा कुठल्या प्रचारावर जोर असणार आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचू?
आता बिलकुल उद्या शेवटचा दिवस आहे. उद्या आपलं सांगता रॅली होणार आहे, त्याच्यामध्ये आपला प्रचार उद्या त्याला विराम येईल आणि त्याच्यानंतर मात्र जे काही शेवटच्या दिवशीची जी यंत्रणा असती की बूथ लागणे, पोलिंग एजंट तिथे जागेवर असणे, अशी पूर्ण जी काही मॅनेजमेंटचा जो भाग आहे तो करणार आहे. लोकांना अपील करणार आहे की जास्तीत जास्त लोकांना मतदान करा, लवकरात लवकर लोकांनी मतदान करावं, ह्यासाठी आमची पूर्ण संघटन महायुतीचे सर्व कार्यकर्ते हे कार्यरत असणार आहेत. त्यामुळं अंतिम टप्प्यामध्ये मला असं वाटतं जो काही गरजेचा जोर आहे तो आम्ही लावू आणि त्याचा परिणाम आपल्याला वीस तारखेला दिसेल.
अ, siddharth shirole यांचं काय गणित आहे की किती लाखाने आपण निवडून येणार, किती हजार?
आमचं टार्गेट आहे की एक्कावन्न टक्क्याची लढाई, एक्कावन्न टक्के मतं हे आम्हाला शिवाजीनगर मतदारसंघामध्ये मिळाले पाहिजे, एवढ्यावरती आम्ही फोकस करतोय आणि तोच ऑब्जेक्टिव्ह घेऊन घेऊन आम्ही चाललेलो आहे.
शुभेच्छा तुम्हाला. तर हे होते आमदार siddharth shirole. पुन्हा एकदा विधानसभेची निवडणूक लढवत आहेत आणि लोकांनी मी केलेल्या कामाच्या हे सगळ्या अ, प्रकल्पावर मला पुन्हा निवडून देतील अशी आशा व्यक्त केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरे सह बालाजी पोद्दार, पुढारी टीव्ही, Pune.